कोणी आहे का घरात? कोणी आहे का?
हा, कोण पाहिजे?
अहो, दार तर उघडा ना.
हा, उघडीतो. या या.
येऊ का?
या मध्ये. हळूच हळू. कोण तुम्ही?
ते बबनराव काड घाले तुम्हीच ना?
हा, मीच आहे.
हा हा.
मी घालितोय बी, काढितोय बी.
हा का?
हा हा.
असं असं. मी शांता उपटे, शांताबाई उपटे.
शांताबाई उपटे?
हो हो.
म्हणजे तुम्ही उपटी द्या का?
अहो, आमचं आडनाव उपटे.
आडनाव आहे का? हा, असं असं. मला काय वाटलं, कांद्याचं रोप बीप काही उपटी त्या का काय?
हा, म्हणजे तसे शेतीचे काम आमचे चालूच राहते.
चालू राहते का हो शांताबाई?
हा.
तुम्ही काय काम काढलं?
अहो, आता लय महत्वाचं काम आहे तुम्हाला सांगायचंय.
तरी पण महत्वाचं आहे का?
हा ना.
या या, महत्वाचं काम आहे ना?
हा ना.
मग या, बसून बोलू.
बरोबर.
बसा बसा. बोला, काय महत्वाचं तुमचं? कुठून आल्या तुम्ही?
मी गाजरवाडीवरून आले.
गाजरवाडी, असं असं.
तुमच्या गावाच्या खालच्या अंगण आहे ना?
आहे ना, इकडे गाजरवाडी नाव आहे ना.
तिकडून आले. थोडं महत्वाचं काम होतं म्हणून आले होते.
तुमचं आहे का महत्वाचं काम?
हा, माझंच आहे.
बोला बोला, सांगा.
तुमच्याकडे रूम आहे ना?
रूम?
हा.
भाड्यानं लागतो का?
म्हणजे तसं भाड्याने नाही लागत.
हा.
एक
रूम आहे या कसरचे तीन आहे.
हा का?
हा, तीन आहे.
दिवसभर थोडं मौज मजा करायला लागत होता.
म्हणजे तुम्हाला एकट्याला?
नाही हो.
मग जोडी का?
एकटं माणूस काय मौज मजा करणार आहे तेव्हा?
म्हणजे जोडी आहे?
हा ना.
जोडी आहे? ते मग का हो?
म्हणजे तुमचा नवरा आणि तुम्ही.
हा, म्हणजे तुम्हाला जोडी म्हणजे तुमचा नवरा आणि तुम्हीच ना?
नाही हो.
मग?
आता नवरा आणि मी असते तर मग आमच्या घरीच मौज मजा केली असती ना, अशी बाहेर काला आले असते?
म्हणजे तुम्ही मौज मजा करा येणार आहे?
हम्म.
आणि का हो बाई?
हा.
तुम्ही मौज मजा करणार, नवरा तर काय आणणार नाही?
हा. ते मानवरा आहे ना, आजारी आहे ना.
हा.
ते
आजारी मग त्याला काय झालं?
पॅरालिसिस झालाय, अर्धांग वायूचा झटका गेलाय ना.
तुमच्या नवऱ्याला?
हा.
मग त्याच हालत चालत का?
हा.
हालत चालत?
काय?
अहो, हात पाय.
ते अहो, आता झटका गेल्यावर कसं हलणार हो?
म्हणजे मग तुम्ही हलून पाहायचं ना. तुमचा हात जर लागला, तर तुमचा हात जर त्याला लागला, तर मग ती आपक हलल असं.
हा, हा, अहो, काय बोलू राहिले तुम्ही?
अहो, चांगलं बोलतो.
अहो, आता पॅरालिसिसचा झटका गेलाय म्हणल्यावर माझ्या हाताचा काय संबंध येतो तिकडं? एवढे मोठे मोठे डॉक्टर केले तरी हात पाय असे उठती नाही ना, जीव नाही येत ते हात पायांना.
हा, जीव नाही, नाही का?
हा.
नाही, मला काय वाटलं का बा तुम्ही असा हात धरून त्याचा हात वर करीत असतील ना.
अहो, म्हणजे मी तसा प्रयत्न करते, पण साथ नाही देत ना.
हम्म. हा, मग त्याला जीवच नाही राहिला.
हा.
म्हणजे मग त्याच तुमचं मग अवघडच झालं शांताबाई.
हा.
त्याच मग डायरेक्ट असं लुळच पडलं.
हा, म्हणजे हातपाय आता निकामी झाले ना.
हा.
हा, मग
ते मग तुम्हाला लय जटे झाले असतील.
अहो, मग त्याच्यामुळंच तर थोडा निर्णय बदलला ना मी.
हो.
आता कसं आहे, आता ह्या गोष्टी तुम्हाला काही सांगायला पाहिजे का?
नाही नाही.
प्रत्येकाला मन भावना सगळ्या गोष्टी राहत्याच.
आहे ना, आहे. आहे आहे.
मग त्याच्यामुळं मग एक मित्र केलाय तयार मी, म्हणजे मैत्री तयार केली.
तुम्हाला? हा, त्याच्या संग.
आणि मग असं म्हणजे बा एकदम जवळचीच मैत्री झाली बा आमची.
म्हणजे तुमचं पार पूर्ण जवळच झालं.
काय?
हा, म्हणजे जवळ जवळ झाले असे एकात एक.
हम्म.
हं?
म्हणजे आमचं मैत्रीचं रूपांतर असं प्रेमात झालं ना.
हा, प्रेम.
मग त्यांनी पण पाहिलं ताईचा नवरा असं निकामी आहे.
हा, मग तो नकामीच झाला.
मग हा.
म्हणजे त्याचा नळच चॉकअप होऊन गेला.
हा.
हम्म, रेंजच राहिली नाही.
ते हा हा
रेंज यायलाच जागा नाही ना.
हा हा.
मग तुम्ही दुसरा ठेवलं, म्हणजे केला
हा, म्हणजे हा हा.
मित्र. मित्र केला, पण त्याला आहे का रेंज?
अहो, <laughs> तेच पाहिजे ना म्हणजे ते.
हा, म्हणजे म्हणूनच खोली लागते बाबा, त्याला रेंज आहे का नाही.
ते म्हणजे आता जाऊ द्या, ते सोडा.
हं?
मग काय झालं, मग आम्हाला भेटायला जागा नाही ना.
हा.
मग त्याच्यामुळं मी हा निर्णय घेतला, म्हणलं कुठंतरी रूम पाहू.
हा, बरोबर.
पण मग आम्हाला एक जणांनी सांगितलं का ते बबनराव काड घाले म्हणा, ते त्यांचा रूम आहे.
हा, मीच.
मग मी बरोबर पत्त्यावर आले.
अहो, तुम्ही बरोबर माझ्या घरात आले. मी तुम्हाला सांगतो, काढितोय बी आणि घालितोय बी आणि लय चप्पल काढायला घालाय.
काय काढीते काय घालीते?
का हो शांताबाई, तुम्ही स्वतः रूम पाहायला आल्या, मग तो का नाही आला?
हा.
तो ना थोडासा काळा आहे ना.
हा.
तो म्हण चांगल्या माणसं काळ्या माणसाला कोणी रूम नाही देत आणि वरून मी गडी माणूस आहे. तू दिसायला चांगली आहे.
नाही नाही, <laughs> तुमचं काय, एकच नंबर. लय मस्त.
मग
तुमचं काय ते कलर बिलर साडीन बिडीन लय टकाटक आहास आहे आहात. मा मन पाकुळत.
हा का?
हा मग बाई आहे म्हणल्यावर. बरं का हो? मग तो तुम्ही आणणार.
मग तो म्हणत रूम पाहिला तूच जाय, मी डायरेक्ट करायच्या टायमाला येतो.
काय?
म्हणजे ते म्हणजे रूम घेतला का मगच येतो मी डायरेक्ट.
हा मग त्याचं असं म्हणणं झालं बर का शांताबाई, तुम्ही त्या रूम मध्ये जा आणि तुम्ही ताट करून ठेवा, मी करायच टायमाला येतो असं.
हा. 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 काच ताट?
अहो म्हणजे जेवणाचं ताट करून ठेवा, मी जेवायलाच येतो असं त्यांचं.
आता इडं कोणी आम्हाला वाढून ठेवले?
अहो इड पार्सल आहे खाली भेटत ना जेवण.
हा ते मरू द्या, आम्हाला जेवणा खावण्याचं काहीच नाही.
नाही.
आम्ही जेवण खावणं पोटभर करतो, फक्त तेवढ्या गोष्टीलाच उपाशी आहे ना, त्याच्यामुळे प्रयत्न चालू आहे.
बरं तुम्ही एक सांगा शांताबाई, हा तो तुम्ही आणणार आहे.
हा. हा.
बरं पैसा तुम्ही त्याला दिला का त्यांना तुम्हाला दिला?
अहो तो कस काय मला देईल?
मग?
मीच, त्याची परिस्थिती थोडी डाऊन आहे ना.
हा म्हणजे नाजूक आहे.
मग मीच त्याला दिले 10,000 रुपये.
10,000?
10,000 देऊन आणून राहिले.
तुम्ही?
हा.
नाही काय शांताबाई फसली तू.
म्हणजे?
अहो फसली.
काय झालं?
आता मी बोलू का खरं? बाई तुम्ही फसल्या.
का बरं?
फसले एकदम. अहो तो काळा निळा त्याचा गोराटवा सुटेली का काय, आणि तो तुम्ही आमच्या खोलीमध्ये आणणार आणि तुम्ही मग त्याला बोकांडी घेणार, म्हणजे शेजारी घेणार नाही का?
हा.
शेजारी शेजारी तुम्ही बसणार उठणार नाही का?
हा.
अहो हे काय कामाचं आहे? वरून पैसे तुमचेच आणि तो तुमच्या मागे येणार फक्त कुत्र्यावानी गोंडा गुळीत गुळीत गुळीत.
हा.
काला एवढे प्रयत्न करत्या?
मग काय करू?
अहो काय करू? का हो शांताबाई?
हा.
जाऊ द्या, तो कसा आहे, काळा आहे निळा आहे, कसा आहे दिसाय मी काय पाहिला नाही. मी कसा आहे दिसाय?
तुम्ही छान आहे, गोरे पान आहे.
आणि मग तुम्ही एक काम करा ना.
हा.
अहो 4 महिने झाले.
हा.
4 महिने झाले माई बायको मरून गेली.
अरे बापरे, कशी काय?
लय अवघड दिवस. काय सांग, रडू येत आहो, तिचं चेहरा दिसता तोंडा पुढे दिसतो आणि तुमच्यासारखीच होती दिसायला.
हा का?
तुम्ही आल्या आल्या माझे डोळे भरून आलते, पण ते हे, खाली केलं म्हण.
बरं जाऊ द्या, आता माणूस जन्माला आलं म्हणजे कधीतरी मरणारच आहे ना. कशी काय वारली?
अहो बर. अहो कशी काय?
हा.
अहो लावता लावताच वारली.
लावता लावता?
हम्म.
म्हणजे?
लय कठीण झालं तिचं. लाईत होतो.
लावित होते?
लावित होतो, लावता लावता अशी बेशुद्ध पडली, तशीच गेली.
म्हणजे काय लावित होते तुम्ही?
अहो कांद्याचं रोप.
तुम्ही लावित होते ना?
हा, मी न ती लाईत होतो ना.
अच्छा, तुम्ही दोघं लावित होते.
हम्म.
हा.
मग तेवढ्याच ती चक्कर येऊन गेली बा.
हा.
दवाखान्यात नेऊस.
बरं जाऊ द्या. ते आम्ही येऊ का मग?
कुठं?
ते त्यांना घेऊन येते ना.
अहो माझं ऐका, तुम्ही त्याला 10,000 दिले ना?
हा.
तुम्ही दिले.
हा.
बरोबर. अहो मी तुम्हाला 20,000 देतो, निर्णय घ्या चांगला.
वीस हजार
खोली हा मग खोली माईचे, खोलीचं भाडं नको, वरून मी तुम्हाला 20 देतो, 20 अशा एवा असे घालतो ना असे काढितो.
काय?
असे घालितो ना असे काढितो.
काय?
पैसे ATM मधून. ATM घातलं का पैसे निघाले.
हा. अरे बापरे, एवढा पैसा आहे तुमच्या?
अहो अफाट पैसा.
हा. मग अहो तो लय बेकार चोट आहे हो, त्याच्याकडे काही नाहीये पण.
अहो अशा भिकाऱ्यांक काला राहत्या पाय.
हा.
माझा आत्मा निस्ता भुकेलाचे 4-5 महिन्यापून.
हा हा. हा.
मग माझा आत्माला जर सुख लागलं तर तुम्हाला मी लागल तेवढा पैसा देतो ना, पोत्यावानी पैसा आहे माझा.
हा का?
हो, तुम्ही म्हणले अमकं घ्यायचं तरी बंडलच तुमच्या पुढं.
बापरे.
बंडल्याशिवाय नाही.
हा. पण थोडा विचार करू का मग मी या गोष्टी?
या बा, या गोष्टीचा तुम्ही डोक्यांना चांगला विचार करा.
हा.
बरोबर, आणि मला येऊन सांगा. मी बसेल इकडं.
बरं बरं. थांबा हा 5 मिनिटं.
हा.
बाई, या बाबा तर लय पैसा आहे. तो मला पैसे देऊ राहिला 20,000 रुपये, वरून रूम त्याचीच आहे. काहीतरी डोकं लावावं का? लावितेच काहीतरी, मला पैशांची गरजच आहे.
काय झाला निर्णय?
हा, झाला झाला.
मग काय म्हणतो तुमचा आत्मा?
तेच तुम्ही म्हणले ते.
हा, बर. म्हणजे तुमची तयारी, माई फुल तयारी.
बरं बरं.
मग चला ना मधी.
मधी जागा आहे का?
मधी जागा म्हणजे खोली मस्त, तिथं आपलं मस्त खाट बीट आहे.
बरं बरं, चला मग.
गादी बिदी आहे, लोकरीची गादी वरून.
हा का?
तुमच्या कमरालाही त्रास नाही आणि मलाही नाही.
बरं.
चला, मी पुढं चालतो, या. शांताबाई, या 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 बा. आपला असा राष्ट्रान आहे. बस बस. का बरं? अहो, त्या काळ्या निळ्याला तुम्ही पैसे देणार, मग तो तुमच्या संग येणार फक्त तुमच्या भावना जपायसाठी ना, हं? अहो, त्याच्यापेक्षा मी तर किती कडक दिसतो. माय लय गोर आहे.
काय?
हं? मा लय गोर आहे.
काय?
हा, तोंड. मग त्याचं काय काळ्याचं पाहते.
बरं, मग ते तुम्ही ते 20,000 म्हणले होते ना?
हा.
मग ते कधी देणार मला?
अहो, लगेच घ्या ना.
हा का?
अहो, माझे खिशे भरेलच राहत्या पैशानं.
अरे बापरे.
मग पैशाशिवाय काही चालतं का शांताबाई? ये बाई, 20 असतील पा, मोजून घ्या. हा, आपल्याला कमी नाही काही.
हाय बरं का.
मग व्यवस्थित ठेवा पैसे.
बरं बरं.
मग आता आता सगळं करा. आता मला थोडस आहे ना प्रेम मस्त वाटेल मला, तुमच्या जवळ बसू द्या, नाही का? हं? अहो, लाजू नका ना. हं? बर का शांताबाई?
हा.
आता एक काम करू. आता या बा, इड इड या गादीवर तुम्ही खालून, मी वरून.
हा. म्हणजे?
अहो, मग ऐका ना, आता तुमच्या नवऱ्याला प्यारलेशेत झाला.
हा.
तो आजारी झाला, तर त्याचा हाला नाही बिन चाला नाही बी. नाही का? आणि 2-5 महिने झाले माई बायको मरून गेली. हं? आता आपल्या दोघांच्या भावना दोघांनाच माहिती आहे. आता मी वरून होतो, तू खालून होय आणि अशी मजा करू ना, आहा, म्हणजे एवढ्या दिवसाची कसरच निघाली पाहिजे, नाही का? हसू नका नुसतं, जागीच असं हसायच्या तुम्ही. <laughs> हं? आता तुम्हाला या बा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे 20,000 रुपये मी दिले आनंदात. बरं शांताबाई, वाट्या काय वर?
हा. बरं बरं.
वा ना मग, वा अशा वा.
सारखं ते अंगाची.
ऐक.
काय?
आ.
नाही, आता काय झालं?
अहो, छातीत चमक निघली.
हो, काय?
बापरे.
तुमचा बीपी वाढला काय?
कळ उठून आली छातीत.
ओ शांताबाई.
आई ग, आता काय करू? आई ग, आता काय करू?
थांबा थांबा शांताबाई.
आ.
ओ शांताबाई.
अहो,
ऐका ऐका ऐका.
आ.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. उठून बसा, उठून बसा.
आई ग.
उठून बसा, उठून बसा.
आ, इकडून आली आता चमक.
कुठून शांताबाई?
आई ग.
एक काम करा, एक काम करा, हे गागू नका, गागू नका. दवाखान्यात चला बरं.
दवाखान्यात?
हो, चला, मी घेऊन जातो, चला.
तुम्ही?
हो, मी नेतो, चला.
अहो, ते तर थांबा ना, थोडस राहती का पाहू द्या ना.
अहो, नाही राहणार, अटॅकचे लक्ष नाही.
हा?
मग?
अटक?
हो.
बापरे, आता जगत नाही का काय मग?
अहो, जागशाल तुम्ही, पण आधी आपण आहे ना उपाय करू डॉक्टरचे.
हा का?
हा, चला चला.
नाही नका.
अहो, अंगावर नका काढू.
नंतर अहो.
हं?
नाही नका, जाऊ द्या, मी घरी जाईल दवाखान्यात.
हो, तुम्ही घरी जाणार, मग तुम्ही पाहणार. आणि तवर अहो या बाई.
आई गं. हा, बापरे.
ऐका ऐका.
लई चमक निघू राहिली.
2 मिनिटं, त्याचे झटके येत राहत्या, तुम्ही चला मा संग.
हा का?
हा.
अरे बापरे.
मी काय पैसे लागतील तिडे भरू शकतो.
झटके यायला लागले का?
मग उठा उठा.
बापरे.
उठा तुम्ही.
अहो थांबा ना, मी काय म्हणते, मी आता ना घरी जाते आणि मग दवाखान्यात जाते.
होच. कोणाला तरी संग न्या मग.
हा.
हं?
मी ना कोणाला तरी घेऊन जाते आणि दवाखान्यात जाते, पण तुमच्या जीव अटकतो ना.
हा. अ शांताबाई, माझ्या का जीव अटकतो?
ते तुम्ही एवढे 20,000 मला दिले आणि ते करायचं राहून गेलं ना.
बर का?
हा.
शांताबाई.
हा.
तुम्ही बोलल्या ना, हा ना, ते करायचं राहिलंच बघ का.
हा ना.
पण मग काय झालं, मी तर लय फुल मूड मध्ये होतो.
हा हा.
पण मग आता तुमच्या या अशी छातीत चमक निघाली.
बापरे.
अहो थांबा थांबा.
आई.
तुमच्या छातीत चमक निघाली आणि झाला म्हणजे काही वाढवा कुठं त्रास घेत्या नाही का?
हा. हा ना, तीच भीती वाटते, इकडं तुमच्या येईल ना तुमच्या घरामध्ये.
हा, नका नका, तुम्ही ना तुम्हाला या इकडं बाहेर सोडितो, चला.
हा.
हा.
हा, मग मी जाऊ का?
हो, जा जा.
आई गं, अरे बापरे.
चला.
काय करू आता, जगते का नाही मी?
ओ जाक्षर हो.
हा.
हा, शांताबाई.
हा.
तुम्हाला जर उद्या बरं वाटलं तर याल का?
अहो याल का म्हणजे एका विचार न झालं का? आज 20,000 रुपये मी गेले, तुमची एवढी इच्छा आकांक्षा मी कधीच अपुरी नाही ठेवणार.
नाही ना?
नाही नाही, मी कधीच कोणाला फसवीत नाही. मी तुमचे पैसे गेले ना, मी येणार म्हणजे येणार 100%.
बरं बरं, चला.
पण आता काय करू, आताच केलं असतं पण
अहो, एवढं मोठं दुखणं आलं ते ते तुम्ही पहिले तुमच्या छातीचं पहा, ते उद्या करू आपण, चला.
हा ना. उद्या कमी नक्की येते.
हो, चालेल चालेल.
बरं बरं. अरे बापरे.
चला, वज वज.
आई आई बाबू.
चला चला.
काय करू आता?
काय बा, मी लई मूड मध्ये आलो आणि तुम्हाला हे असं झालं.
हा ना. हा ना.
हे केस बीस मस्त इचरितो आणि शांताबाईला फोन करतो. बाई, झाली का नीट? हो, मस्त वासाचं तेल लावलंय, म्हणजे शांताबाईला वास येईल आपल्या डोक्याचा मस्त छानपैकी. हा, आता फोन लायतो. काय करते काय माहिती. पण मग शांताबाईला फोन लायतो, तिला आता बरं वाटलं का काय विचारितो. आणि आजचा तिनं वायदा करेली आणि आली का मी खालून, नाही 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 नाही, चुकलं, शांताबाई खालून मी वरून असं करतो, असं करतो, असं मस्त करतो, काढितो घालितो, काढितो घालितो. एरी नाही आपल्याला बबनराव काड घाले म्हणत्या. काय म्हणत्या? बबनराव काड घाले. थांब, आता शांताबाईला फोन करतो. लागला फोन. हॅलो.
हॅलो.
कोण, शांताबाई ना?
हो हो.
अहो, मी बबनराव बोलतो, काड घाले.
हा, आलं आलं, लक्षात आलं. बोला ना बबनराव काड घाले.
हा हा, तुम्हाला नाही का म्हणलं मी काढितोय बिन घालितोय बी.
अहो.
हॅलो शांताबाई.
हा.
तुम्हाला बरं वाटलं का?
बरं तसं अजून वाटेल नाही, पण मग हा, बरं आहे थोडं.
मग एक काम करा ना.
हा.
येऊन जा ना आज. मी नेमकं या बा मस्त वासाचं तेल बिल लावून शेंट मारून मस्त बसलोय अहो तुमची वाट पाहत.
कायला वाट पाहत बसले माई?
अहो म्हणलं आता तुम्ही आता थोडेसे रिपेअर झाले असतील. अहो, तुम्ही आजचा वायदा करेल ना.
बर.
अहो, तुमची वाट पाहत बसलो मी.
अहो, माई वाट पाहिलं तुम्ही का मा नवरा आहे का वाट पाहत बसले? कशाला वाट पाहत बसले?
अहो, कशाला म्हणजे तुम्ही येणार आहे ना?
हा. हा. अहो, मी कशाला येऊ तुमच्याकडं? काय काम आहे तुमच्याकडं? मी येणार नाही तुमच्याकडं.
अहो, तुम्ही चांगलं आजारी झाल्या तरी मी तुम्हाला तिडव सोडलं. येणार होत्या ना ते करायला.
करायला?
हा.
म्हणजे काय करायला?
काय कराय म्हणजे तुम्ही आता चांगलं ओळखा बा. हॅलो.
हा.
मग तुम्ही कराय येणार होते, मग ते पैसे काचे घेतले 20,000?
हो, 20,000 काचे घेतले म्हणजे?
तुम्हाला दिले नाही का?
हा, दिले ना.
मग ते करायचेच दिले ना, तुम्ही केलंच कुठं? तुमचं काय छाती चमक निघाली.
छातीत चमक निघली न करायला येणार आहे का? हे फालतू प्रश्न विचारू नको मला. मी रिकामी नाहीये. तू मला 20,000 रुपये दिले ना, रूममध्ये घेऊन गेला होता ना?
हा.
गेला होता का नाही?
गेलो.
हा मग, आणि मग मला जवळ घेतलं, चोळलं चाळलं. हा, मला म्हण गादीवर झोपा आणि तुम्ही खालून आणि मी वरून, बरोबर का नाही?
हा हा.
हा, आणि मग 20,000 आता कायची मागू राहिला माकडं?
म्हणजे तुम्ही चोळाय चाळायचे 20,000 घेऊन राहिले?
हा मग.
नुसते चोळायचे?
हा मग, चोळायचे म्हणजे?
अहो, तुमच्या अंगाला फक्त हात लावलाय.
मग अंगाला हात लावायचेच 20,000 आहे ते.
ब- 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 अहो, सगळं करा पण तोंड सांभाळून बोला.
चिनपाट्या. ऐ.
शिवाय काय द्या
भाड खाव, कोणाला म्हणून राहिला तोंड सांभाळा?
तुम्हालाच.
हा, जास्त आवाज चढवला तर तिडं येऊन तुझं चपलेने तोंड झोडील. बेशरम कुठला साला, मला दम देऊ राहिला का तू? का रे?
अहो, दम बिम नाही देत.
अम्मा.
अहो, पण मग तुम्हाला हे पटलं नाही बरं का.
काय पटलं नाही? तुला पटलं का?
अहो, मी काहीतरी तुम्हाला हात लावला तेवढ्याचे तुम्ही 20,000 रुपये
मग बाईच्या अंगाला हात लावणं म्हणजे काय तुला काय जोक वाटतं का रे? ए निचड्या.
थांबा, आता मी ना तुमच्यावर कंप्लीटच करतो बर का.
<laughs> काय म्हणतो?
कंप्लीट करतो, लगेच जातो ना.
ए, असे कंप्लीट करणारे रे लय पाहिले मी. तू काय मायावर कंप्लीट करणार आहे?
हं?
काय करणार आहे तू माझं काय रे?
अहो, तिथे जाऊन सांगतो ना.
ए. मुंगूस तोंड्या.
हा, पोलीस स्टेशनला सांगल, ये या बाईना मला फसावलं, 20,000 रुपये जाग्यावर घेतली आणि खोटं नाटक केलं असं काही सांगल.
हा काय?
हम्म.
जाते ना मी पोलीस स्टेशनला. तू माझ्याकडून 40,000 घेतले उसने, ते माझे देत नाहीये. वरून मला मी पैसे मागायला गेले तर माझ्याकडे घाणेरडी अपेक्षा करतोय असं सांगते मी पोलीस स्टेशनला जाऊन. सांगू का?
हो.
हा, करू का तुझे नातेवाईक गोळा, गल्लीतले लोक गोळा करू का, तुझे गाव गोळा करू का सगळा, सांग.
शांताबाई. नाही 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 शांताबाई, नाही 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 हो.
तुला काही शांता म्हणजे काही साधी सोपी वाटली का? अरे, शांताबाई उपटे म्हणते मला.
हा.
तुला असं उपटून फेकून देईल ना तर परत दिसणार सुद्धा नाही तू.
हा. शांताबाई, मलाही म्हणत्या बबनराव काळ घाले.
हा. बर, मग तू काय करणार आहे?
मी हा, मी आजपर्यंत लई लोकांच्या घातलं आणि काढलं, पण तुम्ही तर माया मुलासहित ठोकून दिलं हो.
काड घाल्या काय करतोय तू माझं? हा. हो.
हं?
बर, सांग लवकर काय करायचंय तुला? तुला तुझे पैसे पाहिजे का काय करायचंय तुला ते सांग लवकर.
नाही नाही, मला ते पोलीस
तुझी बदनामी करायला एक सेकंद पण नाही लागणार मला.
नाही नाही, ऐका, पोलीस स्टेशनचं मला काहीही माहीत नाही बघा शांताबाई.
बर.
तुम्ही एक काम करा, ते 20,000 रुपये तुम्हाला राहू द्या.
हं. हां.
झालं ते झालं.
हां.
हा, झाकली झाकली लाख सव्वा, शांताबाई, झाकली मूठ सव्वा लाखाची, जाऊ द्या.
हा.
हा, जाऊ द्या. कोणाला म्हणूही नका आणि कोणाला कळूही नका.
हा ना.
हा, ते 20,000ही जाऊ द्या आणि लगेच फोन ठेवतो. नकोच ते नकोच. आज पाहून कोणत्याच बाईच्या नादी लागणार नाही. हं? नको बाबा जटे, मलाही वाटलं होतं बाई चालून आली. हं? बाबा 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 बाबा, बाईचा नादच लय वाईट, नादच खोळा. जर पोलीस स्टेशनला गेली असती, सगळी बदनामी झाली असती. म्हणजे आपलं जेवढं नाव आहे तेवढं घालून घेतलं असतं आपण. याच्यापेक्षा ते पैसे नको आणि ती बाई नको. पण या बायांच्या काही नादी लागणार नाही भाऊ, नकोच बाबा बाबा बाबा. एकच अशी कठीण भेटली, तिनं लगेच जेलचीन पोलीस स्टेशनचा मार्ग लावला. कधी माहीत नाही, कधी काही नाही. नकोच बाबा, चाल. आता आहे ना, मला आता आहे ना थंडीच वाजून आली भाऊ. नको बाबा, मला पहिलं झोपू देच. हेट.